Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सध्या हृदयविकाराचा आजार वाढत चालला आहे. अगदी सहा वर्षांच्या चिमुकल्यांपासून साठ वर्षाच्या वृद्धांनाही हृदयविकाराचा धोका जाणवत आहे. चालता बोलता, जेवणाच्या ताटावर, जिममध्ये, शाळेच्या वर्गातही हृदयविकाराने जीव गेल्याच्या घटना समोर येत आहेत. अशीच धक्कादायक घटना राज्यात घडली आहे. नाशिक शहरातील एका इंग्रजी शाळेत शिकणाऱ्या सहावीतील मुलीचा शाळेच्या गेटवर हार्ट अटॅकने मृत्यू झाला. श्रेया किरण कापडी असे मृत विद्यार्थिनीचे नाव आहे. सकाळी शाळेच्या गेटवर श्रेया हिला अचानक चक्कर आली आणि ती जमिनीवर कोसळली. या घटनेनंतर शिक्षकांनी गेटवर धाव घेत श्रेयाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच श्रेयाला हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याचे सांगितले. मिळालेल्या माहितीनुसार श्रेयाला आधीपासूनच हृदयाचा त्रास होता. श्रेया हिच्या अचानक जाण्याने तिच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून शाळेत हळहळ व्यक्त होत आहे.